करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि प्रति पंढरपूर नंदवाळ या दोन तीर्थक्षेत्रांचा आध्यात्मिक सेतू अधिक दृढ होतोय. आज मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात कार्तिकी एकादशी साजरी झाली. यानिमित्त यावर्षी पहिल्यांदाच Kolhapur ते नंदवाळ दिंडी सोहळा झाला. त्यामध्ये चौऱ्याऐंशी गावातील तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि वारकरी हरिनामाच्या गजरात भक्तिभावानं सहभागी झाले होते. कार्तिकी एकादशीनिमित्त यंदा प्रथमच Kolhapur ते नंदवाळ दिंडी सोहळा पार पडला. आज सकाळी मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरापासून सामुदायिक आरतीनं दिंडीला प्रारंभ झाला. दिंडी प्रमुख महादेव यादव महाराज, आनंदराव लाड महाराज आणि मुख्य समन्वयक दीपक गौड यांच्या मार्गदर्शनाखाली हा आध्यात्मिक सोहळा यशस्वीपणे पार पडला. दिंडीच्या सुरुवातीला माऊलींचे दोन अश्व, बैलगाड्या आणि दोन उंटांसह भव्य लवाजमा होता. भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा गजर, फुगड्या खेळत विठुनामाचा जल्लोष अशा वातावरणात ही दिंडी पार पडली. खंडोबा तालीम चौकात दिंडीचं जल्लोषी स्वागत झालं. इथं माऊलींच्या अश्वाचं पूजन करून भंडारा उधळून उभं रिंगण पार पडलं. त्यानंतर संकल्प सिद्धी इथं पालखीचा विसावा झाला. पुढं पालखी नंदवाळकडे प्रस्थान झाली. विठ्ठल रुखमाई आणि बाळूमामा यांच्या वेशभूषेत सहभागी झालेले वारकरी हे या यंदाच्या दिंडीचं आकर्षण ठरले. सुमारे चौऱ्याऐंशी गावातील वारकरी मंडळं, तरुण मंडळं आणि महिला बचत गटांनी आजच्या दिंडीत सहभाग घेतला होता. यावेळी आप्पा दड्डीकर, डॉक्टर सूर्यकांत वाघ, अभयसिंह घोरपडे, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. संजय सुतार, जयसिंग पाटील, राजेंद्र मकोटे, नागेश गुरव यांनी या दिंडीचं यशस्वी नियोजन केलं.